मुंबईतील सह्याद्री अतिथीगृहावर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याबरोबर झालेल्या बैठकीत बदलापूर शहर तसेच मुरबाड विधानसभा मतदारसंघातील अनेक कामांना मंजुरी मिळाली असल्याची माहिती आमदार किसन खोतोरे यांनी दिली आहे यामध्ये बदलापूर कांजूर मार्ग पेट्रोल प्रकल्प सॅटिस प्रकल्प बदलापूर शहरातील उड्डाणपूल नियंत्रण रेषा टाटा पॉवर वीज प्रकल्प नाट्यगृह क्रीडा संकुल भुयारी मार्ग पाणीपुरवठा अशा प्रकारच्या विविध प्रकल्पांना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मंजुरी दिली आहे यावेळी भारतीय जनता पक्षाचे गटनेते राजेंद्र गोरपडे बदलापूर शहराध्यक्ष किरण भोईर रमेश सोळसे माजी नगरसेवक शरद तेली राजेश शर्मा साकेब गोरे आदी पदाधिकारी बैठकीत उपस्थित होते काल राज्याच्या मुख्यमंत्र्यांना मुरबाड मतदारसंघातले महत्त्वाचे प्रकल्प पूर्ण होण्यासाठी आपण विनंती केली होती आणि काल तेरा तारखेला सह्याद्री अतिग्रह अतिथिग्रह या ठिकाणी त्यांनी सर्व खात्याचे प्रमुख सचिव यांच्या सह बैठक आयोजित केली या बैठकीला के आमचे सगळे नगरसेवक पण उपस्थित होते प्रत्येक प्रकल्पाचा सविस्तर आढावा घेतला आणि त्याला मान्यता देण्याची तातडीने मान्यता द्यावी अशा प्रकारचे आदेश दिले त्यामध्ये महत्वाचा असेल आमच्या बदलापूरचं शॅटीजचा प्रकल्प आज ट्रॅफिकच्या मुळे खूप मोठ्या प्रमाणात आमचं शहर बाधित होते आणि असते असते लोकसंख्या एवढी वाढत चाललेली आहे ते त्याला कुठेतरी दिशा दिली पाहिजे त्याला एक समांतर ब्रिज सुद्धा आपण टाकला तो समांतर ब्रिज समर्थ चौक ते आपला वॉटर सप्लाय असा फार मोठा ब्रिज तो त्यामध्ये होईल आणि त्याला ट्राफिकला वरच्यावर निघून जाईल रेल्वे स्टेशन फ्री होईल आणि त्याचा फायदा होईल त्याचबरोबर होप इंडियाचा एक ऑरो ब्रिज त्याचबरोबर बेलवली असे दोन ते या दोन्ही तिन्ही ब्रिज मुळे बदलापूर भविष्यात कधीही ट्राफिक अडचण होणार नाही अशा प्रकारचं शहर होईल त्याला जोडणाऱ्या जेवढ्या लिंक आहेत ते सुद्धा रस्ते चांगल्या प्रकारचे करून आपण बदलापूर शहराला मुक्त करण्याचा प्रयत्न होता तो कालच्या मुख्यमंत्र्यांच्या बैठकीत मार्गी लागला सगळ्यात महत्वाचं की पोलीस स्टेशनचा प्रश्न खूप मोठ्या प्रमाणात अडचणीचा होता मुरबाड मतदारसंघातली पाचही पोलीस स्टेशन कल्याण मुरबाडमधला टोकवडा अंबर अंबरनाथ ग्रामीण आणि बदलापूर पूर्व पश्चिम की पाचही पोलीस स्टेशनला तातडीने मान्यता देऊन त्यांच्या निविदा काढण्याच्या बाबतीत सूचना दिल्यात शेवटचं सगळ्यात महत्वाचं विनंती केली की तुम्ही अशा प्रकारचे मुख्यमंत्री आहात समृद्धीचा भूमिपूजन त्यांनी केलं आणि समृद्धीच उद्घाटनही त्यांनीच केलं मध्ये पाच वर्ष नव्हते आमच्या मेट्रोची पण परिस्थिती तीच होती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे मुख्यमंत्री असताना कांजूरमार रेल्वेचा याचा मेट्रोचा प्रश्न हा मुख्यमंत्र्यांनी मार्गी लावला होता पण आचारसंहितामुळे सात वर्षापूर्वी सहा वर्षापूर्वी तो प्रकल्प थांबला गेला आणि तो पाच वर्ष धुळकात पडला होता मेट्रोला कोणी हातच लावला नाही मी पाच वर्ष सतत प्रयत्न करत होतो पण त्याला काही मला यश आलं नाही पुन्हा देवेंद्र फडणवीसांना मुख्यमंत्री व्हावं लागलं आणि बदलापूरचा मेट्रो हे मार्गी लावायला मिळालं अशा त्यामुळं चांगलं पायगुण आम्हाला मिळाला तो देवेंद्र फडणवीस यांच्यामुळं मार्ग झाला तर बदलापूर शंभर टक्के मिळेल आपला तसा टेंडर मधली त्यांच्या कंडिशन पाच वर्षाच्या आहेत पण मुख्यमंत्र्यांनी काल सांगितलं की पाच वर्ष थांबायची गरज नाही एवढ्या आपण चांगल्या एखाद्या एजन्सीचं काम शोधा आणि तीन वर्षात का नको व्हायला अशा प्रकारच्या सूचना दिल्याने मेट्रो नक्कीच मार्गी लागली आणि त्याला एक चांगली दिशा मिळाली त्यामुळे बदलापूरला दळणवळणाच्या दृष्टीने रेल्वेवर अवलंबून असलेला आमचा नागरिक खरं म्हणजे कांजूरमार मार्गे पलीकडच्या वेस्टर्न बाजूला जायला आम्हाला कुठलंच साधन नव्हतं मग अंबरनाथ असेल बदलापूर असेल वांगणी असेल किंवा हा संपूर्ण परिसर वेस्टर्नला जायचा असेल तर दादर वरून आपल्याला पुन्हा जावं लागतंय ते जायला लागणार नाही एक चांगल्या प्रकारची मेट्रो आपल्याला मिळाली त्याबद्दल मनापासून कालच्या मीटिंगचं मी मनापासून अभिनंदन करेल मुख्यमंत्र्यांचं अभिनंदन करेल सगळे सतरा विषय होते सतराच्या सतरा विषय मार्गी लागले त्यामध्ये आम्हाला एम एसीवीचा लोड खूप मोठ्या प्रमाणातला कमी आहे गेल्या तीन वर्षापासून प्रयत्न करत होतो आपण टाटाने तिथं आम्हाला सप्लाय द्यावा त्याच्यावर काही आमच्याकडून काही विरोधकांनी टीका केली पण त्याला न घाबरता आपण जागा मेट्रोला देण्याचा टाटाला देण्याचं मान्य केलं आणि काल मुख्यमंत्र्यांनी त्यांना तातडीने टाटाने काम सुरू करावं आणि निश्चितपणे बदलापूरचा लोडचा जो प्रश्न आहे आम्हाला एमबीसीबीचा तो मुक्त होईल टाटा सप्लाय आपल्याला मिळेल आता एक वर्षाच्या आत ते काम पूर्ण होईल आणि बदलापूर स्वयंपूर्ण होईल केवळ तेच नाही तर काल जांभूळ वरून येणारा एक आपला जो दोनशे चा ट्रान्सफॉर्मर आपण ज्याला सप्लाय दिला त्याला अंडर बायपास करायला सांगितलेला आहे अजूनही दुसऱ्या दोन ठिकाणी स्विचिंग आमच्या कारावच्यासाठी म्हणजे बावराठपाडा साईडला जाणारा तो दोनशे वीसचा असे सगळे एम एस सीबीचे प्रकल्प पण मार्गी लागले एम भी सी बीच्या बाबतीत पण काल मुख्यमंत्र्यांनी बदलापूरला खूप मोठ्या प्रमाणातली देणगी दिली आणि सगळे प्रकल्प मार्गी लागाला या दोन ते तीन वर्षामध्ये ती गती मिळेल आणि बदलापूर स्वयंपूर्ण होईल अशा प्रकारचा मला विश्वास वाटतो आपल्या सगळ्यांना मी मनापासून विनंती करेल की आपण सगळ्यांनी साथ दिली त्याबद्दल आपले आभार प्रतिनिधी हृतिकेश रोकडे लोकपालक न्यूज बदलापूर कॅप्टन आशिष तांबले यांच्या संकल्पनेतून साकारलेलं महाराष्ट्र राज्यातील एकमेव सुसज्ज असं सा साहित्य गौरव ग्रंथालय वातानुकूलित आणि उत्तम आसन व्यवस्था दीड लाख पुस्तकांचा संग्रह डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांवर आधारित तसेच इतरही ऐतिहासिक महापुरुषांच्या पुस्तकांचा अनमोल ठेवा फक्त साहित्य गौरव ग्रंथालयामध्ये स्पर्धा परीक्षा असोत किंवा इतर कोणत्याही परीक्षा पर्याय एकच साहित्य गौरव ग्रंथालय